नमस्कार सर्वांना, आपल्या Ddharmm sanskruti चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नवनवीन माहिती घेऊन आणि एक माहितीपूर्ण व्हिडिओ, पुराणिक माहितीचा जो व्हिडिओ असतो, जे पुराणामधला उल्लेख असतो, जो आपण कधी ना ऐकलेला असतो, अशी माहिती घेऊन आपण कायम येत असतो. खंडोबा देवावर आपण विशेष भाग तयार करत आहोत. अजून भरपूर भाग बाकी आहे, पण आता सध्या हे शाकंभरी नवरात्र आलेलं आहे. तर आपण म्हणता दोन प्रगट नवरात्र आणि दोन गुप्त नवरात्र, हे चार नवरात्र माहिती आहे, पण हे कोणतं नवरात्र आहे? तर मित्रांनो, हे शाकंभरी देवीचं नवरात्र आहे. हे पौष महिन्याच्या अष्टमीपासून सुरुवात होते, शुक्ल पक्षाच्या ते पौर्णिमेपर्यंत असते शाकंभरी नवरात्र. तर ही शाकंभरी देवी नेमकं कोण, हिचा इतिहास काय, आपण ही गोष्ट आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत आणि कधी ना ऐकलेली अशी माहिती आज आपण बघणार आहोत. बघा, पूर्वी दैत्यांचं राज्य होऊन गेलं, आपण बघतो अनेक दैत्य झाले, त्यांचा वध झाला, देवीने केला, विष्णू भगवंतांनी केला, महादेवांनी केला. तर तसंच हा हिरण्याक्ष जो दैत्य होता, या दैत्य कुळामध्ये रुरु नावाचा एक दैत्य होता आणि त्याचा पुत्र <clears throat> दुर्गम असं या दुर्गमासुराचा वध करण्यासाठी माता शाकंभरी देवीचा अवतार झाला होता. तर तो कसा झाला? तर रुरु दैत्याच्या पोटी जेव्हा <clears throat> दुर्गम हा देव ज्यावेळेस जन्माला आला, तर त्यांनी बघितलं का आजपर्यंत राक्षस कुळामध्ये आपल्या सर्वच राक्षस कुळातील जेवढे दैत्य होऊन गेले त्यांचा वध झाला आहे, पण हे देव इतके श्रेष्ठ का बरं झाले भाऊ? यांनी त्याच्यावर अभ्यास केला आणि देवांचं सामर्थ्य नेमकं कशात आहे ह्यो तो बघू लागला. तर हे बघत असताना त्याच्या असं लक्षात आलं का देवांचं जे सामर्थ्य आहे ते वेदांमध्ये आहे. जर हे वेदच जर आपण काबीज जर केले तर आपली सत्ता येईल. हे त्याच्या मनात आल्यानंतर त्यांनी ब्रह्मदेवाची तपश्चर्या करायला सुरुवात केली. ब्रह्मदेवाची हजारो वर्षे त्यांनी तपश्चर्या केल्यानंतर शेवटी ब्रह्मदेवाला प्रसन्न व्हावं लागलं. ब्रह्मदेव ज्यावेळेस प्रसन्न झाले त्यावेळेस ब्रह्मदेवानी वरदान मागायला सांगितलं. त्यावेळेस या राक्षसांनी, दुर्गम राक्षसांनी काय वर मागितला का मला चारी वेद द्या तुम्ही. मग ब्रह्मदेवाला त्याचा हेतू लक्षात आला, पण आता त्यांनी तपश्चर्या केली होती, त्याला वरदान द्यायचं होतं, म्हणून ब्रह्मदेव त्याला तथास्तु म्हटले आणि तिथून निघून गेले. ब्रह्मदेव निघून गेल्यानंतर या दुर्गम दैत्याला हे सर्व चार वेद मिळाले. चार वेद त्याला मिळाल्यामुळं बाकीचे जे पृथ्वी तलावरचे जे ऋषी ब्राह्मण होते हे वेद विसरून गेले, मंत्र विसरून गेले. मंत्र विसरून गेल्यामुळं त्यांना काय झालं, ते वेदाची वाच्यता करता येईना, मंत्राची वाच्यता करता येईना. त्याच्यामुळं जे पृथ्वीवर चालणारे जप, होम, हवन हे सर्व बंद झालं. आणि होम हवन बंद झाल्यामुळं काय झालं, त्या होमांमधून त्या दैवतांना जे आपण होमामध्ये द्रव्य टाकतो तर त्या त्या दैवतांना ते मिळत असतं. याच्यावर पण आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवू. तर तो जो दैवतांना जो त्यांचा आयुर्भाग जो मिळत होता तो मिळेनासा झाला. त्याच्यामुळं दैवतांना पण एक म्हणजे जे देव आहे, स्वर्गीचे देव, हे कायम चिरतरुण असतात, कारण त्यांना हा यज्ञाचा भाग मिळत असतो. त्यांना यज्ञाचा भाग न मिळाल्यामुळं ते म्हातारे दिसू लागले. आणि पृथ्वीवर पण काय झालं, पूर्ण जल वायू सगळं त्या राक्षसाच्या अधीन झाल्यामुळं पृथ्वीवर पाऊस पडेनासा झाला, पीक पाणी येईना आणि पृथ्वीवर एक शोककळा पसरली. म्हणजे पाण्याअभावी प्राणी मात्र म्हणजे गवताअभावी किंवा मनुष्य आज अन्ना अभावी हे मरू लागले. सगळेजण मरू लागले तर उचलायला सुद्धा कोणी नव्हतं, अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि पृथ्वीवर अक्षरशः ढीग पडला प्रेतांचा आणि त्याच्यातून एक दुर्गंधी निघायला लागली. मग त्यावेळेस हे जे ऋषीमुनी यांनी विचार केला, आपण असं विसरून गेलो, हे नेमकं झालंच कसं काय? तर मग त्यांनी आदिमाया शक्तीची प्रार्थना सुरू केली. तर आदिमाया शक्तीने त्यांना बघा, आपण जर दुर्गा सप्तशती जर ग्रंथ वाचला तर 11व्या अध्यायामध्ये देवीने त्यांना सांगितलेलं आहे, ज्यावेळेस देवीने महिषासूर, चंडमुंड, त्याच्यानंतर रक्तबीज यांचा ज्यावेळेस वध केला देवीने, त्यावेळेस देवतांनी तिला विचारलं होतं का माते आता तुम्ही सोडून चालले, पण भविष्यात जर पुन्हा आमच्यावर काही जर आपत्ती जर आली तर आम्ही काय करायचं? त्यावेळेस देवीनं सांगितलं होतं. त्याच वेळेस देवी बोलली होती का तुम्ही माझी ज्यावेळेस प्रार्थना करताल त्यावेळेस मी तुमच्यासमोर प्रगट होईल. त्यानुसार मग या ऋषीमुनींनी पुन्हा एकदा शक्तीची प्रार्थना सुरुवात करायला सुरुवात केली आणि शक्तीची प्रार्थना करत असताना त्यांनी पण खूप मोठी तपश्चर्या केली आणि त्यांनी तपश्चर्या करीत असताना शेवटी दुर्गा माता म्हणजे ही जगदंबा देवी प्रगट झाली. ज्यावेळेस जगदंबा माता ही प्रगट झाली तर त्यावेळेस ज्यावेळेस हे लोकांचं दुःख तिनं बघितलं, ज्यावेळेस ऋषीमुनींना सांगितलं हे पृथ्वीवर काय चालू आहे आणि आमची हालापेष्टा कशी चालू आहे, हे ज्यावेळेस त्यांनी सांगितलं त्यावेळेस ती देवी खूप दुःखी झाली आणि तिनं अनेक नेत्र धारण केले तिच्या अंगावर, म्हणजे असे अनेक हजारो नेत्र होते तिच्या अंगावर, म्हणून त्याला शताक्षी नेत्र म्हणून त्या देवीला त्या ऋषींनी शताक्षी म्हणून हाक मारली, शताक्षी देवी म्हणून हाक मारली. आणि त्या नेत्रांमधून अखंड 9 दिवस असं पाणी चालू होतं. पाणी चालू होतं म्हणजे काय झालं, पृथ्वीवरचे जे नद्या समुद्र नाले हे त्या पाण्याने वाहू लागले. म्हणजे जीवसृष्टीला पुन्हा पाणी हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. पाणी दिल्यामुळं जीवसृष्टी पुन्हा जिवंत होऊ लागली आणि पाणी पिऊन तृप्त होऊ लागली. त्याच्यानंतर देवीनं आपल्या हातातून दुसऱ्या हातामधून असंख्य फळे भाज्या या निर्माण केल्या, प्राण्यांसाठी गवत निर्माण केलं आणि या सर्व गोष्टी पृथ्वीवर निर्माण होऊ लागल्या. तसतशी जीवसृष्टी पुन्हा वरती येऊ लागली. आणि हे बघितल्यानंतर ऋषींनी सगळ्यांनी देवीचे आभार मानले आणि हे सगळं बघून त्यांनी त्या देवीचं नाव शाकंभरी नाव ठेवलं, कारण तिच्या हातामधून शाक म्हणजे ज्या भाज्या निर्माण झाल्या सर्व, म्हणून तिला शाकंभरी देवी पण म्हटलं जातं. दुसऱ्या एका हातात देवीच्या कमळ पुष्प आहे, तिसऱ्या हातामध्ये एक देवीच्या धनुष्यबाण आहे. अशी ही चतुर्भुज देवी नीलवर्णीय देवी उत्पत्ती त्यावेळेस झाली. आणि या देवीना त्यानंतर पुढं जाऊन दुर्गमासूर म्हणजे जो दुर्गम राक्षस होता त्याच्याबरोबर युद्ध केलं आणि जवळजवळ हे 15 दिवस युद्ध झालं. हे युद्ध केल्यानंतर त्या दुर्गम राक्षसाचा देवीना वध केला. तर त्या दुर्गम राक्षसाचा वध केल्यानंतर पृथ्वीवर पुन्हा नवचैतन्य निर्माण झालं आणि ऋषीमुनी हे पुन्हा एकदा देवीची स्तुती करू लागले की तूच माते आम्हाला या संकटातून मुक्त केलं आणि आमचा तुला मनापासून नमस्कार. म्हणून देवीने पुन्हा त्यांना वचन दिलं का हे ऋषीमुनींनो, पुन्हा भविष्यात जर पृथ्वीवर काही जरी संकट आलं तरी मी ते संकट निवारण्यासाठी पुन्हा पुन्हा अवतार घेईल आणि या राक्षसांचा वध करील, असा अभय देऊन ते देवी माता निघून गेली. आणि ऋषी पुन्हा एकदा पृथ्वीवर सगळे वेद आल्यामुळं पुन्हा एकदा यज्ञ कार्य मंत्र साधना ह्या गोष्टी सर्व चालू झाल्या. <clears throat> अशा प्रकारे ही शाकंभरी देवीची कथा आहे. तर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, फॉलो करा. आपलं नवीन चॅनल आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट द्या आज का शाकंभरी देवीच्या नावाने उदो उदो. तर भेटूया परत एकदा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, अजून एक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आणि जुनी माहिती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत धन्यवाद सगळ्यांना.